मुख्यमंत्री Eknath shinde आपला ताफा घेऊन जात होते. मुंबईच्या साकीनाका भागात त्यांची सभा होती. सभा संपल्यानंतर रस्त्याने जात असताना उद्धव ठाकरेंच्या साकीनाका परिसरातील एका संपर्क कार्यालयासमोर ठाकरेंच्या एका कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणून हाक मारली. एकनाथ शिंदेंच्या गाडीची काच उघडी असल्यामुळे एकनाथ शिंदेंना त्या तरुणाचा आवाज आला. त्यांनी लगेचच आपला ताफा थांबवण्यास सांगितला आणि गद्दार म्हणून हाक मारलेल्या तरुणाला पोलिसांना पकडायला सांगितले आणि स्वतःही उतरून त्या संपर्क कार्यालयात गेले.
बघा कनेक्शन अजून मॅटर झाली.
आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतोय की कशा प्रकारे इथं राडा झालाय. पोलिसांनी त्या तरुणाला उचलून नेत कोर्टामार्फत दंड ठोठावला.
ऐसा ऐसा सिखाता है क्या आप लोग?
आज त्या संतोष नावाच्या तरुणाची सुटका झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावून घेत त्याचा सत्कार केला आणि यावेळी ठाकरेंनी त्या तरुणाचं कौतुकही केलं.
यांनी गद्दार, हा गद्दार गद्दार यांनी घोषणा केला सरकार.
हा फोटो द्या पेपरमध्ये, मुद्दामून द्या.
यांनी गद्दार, हा गद्दार गद्दार यांनी घोषणा केला सरकार.
हा फोटो द्या पेपरमध्ये, मुद्दामून द्या.